सर्वांना जय शिवराय. रयतेचे राजे राजा छत्रपती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, राजमाता अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, मा जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई आणि माझे गुरु संत गजानन बाबा केतया स्वामी ओ बसेश्वर महाराज यांना सर्वांना कोटी कोटी नमन करते. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार रत्नाकर गुट्टे काका यांनी या लेकीवर जो विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाला मी बिलकुल तडा जाऊ देणार नाही. साहेबांना एकच शब्द ठेवला की आपल्या गंगाखेड नगरीची लेक आहे, मला अभिमान आहे की संतांच्या नगरीमध्ये माझा जन्म झाला, त्या जनाबाईचं माहेर आहे आणि त्या गावामध्ये माझा जन्म झालेला आहे आणि तिथं माझा बाप रत्नाकर गुट्टे साहेब या मला न्याय द्यायला सदैव माझ्या पाठीशी उभं राहील या मला आत्मविश्वास आहे. साहेबांचे कार्य बघून कावलगाव सर्कल मध्ये आमच्या मालकानं सर्वे केला. खूप अत्यंत वाईट चलतानी रस्त्याचे प्रश्न, नालीचे प्रश्न, सर्वसामान्याचे गोरगरिबाचे प्रश्न खरोखरच इतके अवघड आहेत की मला इतकी म्हणजे वेदना वाहिली, पण माझा नाईलाज आहे. साहेबांना त्या मतदारसंघामध्ये इतके काम केले, त्या कामाची पावती साहेब तर देतेलच. साहेबांना काय केलं ते तुम्हा सर्वांना, मायबाप जनतेना सर्वांना माहित आहे. सामान्य व्यासपीठ व्यासपीठावर बसलेले सामान्य माझे सर्व डाकोरे बाबा, मला काही सगळ्याचे नाव माहित नाहीत, मी सगळ्याची क्षमा मागते. सामान्य व्यासपीठ सर्व माझ्या कावलगाव सर्कलचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, माझ्या मायबाप बसलेली जनता, आणि मला एवढी पूर्णपणे विश्वास आहे, जेव्हा लेकीच्या डोक्यावर एका बापानं हात ठेवला, ज्या बापाचं एवढं गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये नाव आहे आणि जिथं मी काही कमी पडेल तिथं साहेब माझ्या डोक्यावर हात ठेवतील, मला पूर्णपणे विश्वास आहे. आणि जे काही राहिलेले काम आहेत कावलगाव जनतेचे, फक्त रस्त्याचे मोठा प्रश्न दिसायलाय, जिथं गेलं तिथं माणसाचं अंग मोकळं व्हायलंय. माझ्या खरंच मायबाप जनतेला मी खरंच धन्य आहे की हे एवढ्या रस्त्याहून चालतात, एवढं दुखासुखाचं कार्य असेल जिथं दहा मिनिटात पोहोचायचं तिथं एक तास लागायला. त्याच्यामुळं ही वेळ मी येऊ देणार नाही. माझ्या मायबाप जनतेनं साहेबाच्या लेकीवर आशीर्वाद द्याव आणि देणार. मी जिथं गेलं तिथं मला शंभर टक्के गॅरंटी आहे की शिवरायाचा बरोबर विजय होणार, या मावळ्यांचा विजय होणार. मला ही शंभर टक्के गॅरंटी आहे. या लेकीची तुम्ही वटी भरल्याशिवाय पाठवणार नाही आणि जे बी काही काम आहे त्या विकासाला मी कुठं तडा जाऊ देणार नाही. तुमच्या विकासासाठी तुमचे जे अहोरात्र माझ्या माय मावल्या असो, शेतकरी शेतमजूर कोणी पण असो, सामान्य माणसानं माझा नंबर घ्यायचा, अर्ध्या रात्री या लेकीला फोन लावायचा. आतापर्यंत तुम्ही ज्या सर्कल मध्ये इतके उमेदवार निवडून दिले ते तुमच्या गावाला पाच वर्षात कधी फिरले पण नसतील. कावलगाव मधले प्रॉपरचे जे ग्रामपंचायतीच्या हातात आहे त्याला धडा शिकवायची वेळ आता तुमच्यावर आलेली आहे. ही लेक तुम्हाला वचन देते, जिथं म्हणाल तुम्ही तिथं अहोरात्र मी तुमच्या सेवेसाठी हजीर आहे. तुमच्या चरणामध्ये कधी पण तुम्ही असं समजू नका, जसं साहेबाची लेख आहे ती लेख तुमचीच आहे, तुमच्या आईचा विजय करायचा आहे, फक्त हेच मनात धरा. तुम्हाला एक सांगते, किती बी आपल्या पुढे येऊ, फक्त माझी मायबाप जनता, माझ्या शिवरायाचे मावळे माझ्या सोबत असतील ना, मला कुठलीच भीती नाही. किती बी गुंडा येऊ, त्या गुंड्याच्या समोर जायला ही लेक तुमची तयार आहे. तुम्ही हे म्हणू नका की ते असं आहे ते तसं आहे, ते काही नाही. मी पण माझ्या साहेबाची लेक आहे, गुंडे गिंडेला मी पण भीत नाही. मी बी तुमच्या शिवरायांची लेक आहे. त्यामुळे आपल्याला शिवरायाचा गड राखवायचा आहे, आपल्याला पूर्ण भगव्याच निर्माण करायचंय, आपल्याला स्वराज्याचा विजय करायचा आहे, आपल्या मा जिजाऊच्या लेकीचा विजय करायचा आहे. तुम्ही राजकारण करू नका, फक्त एकच म्हणा की माझ्या लेकीचा विजय करायचा आहे, बस. बघा तुम्ही कावलगाव सर्कलला नाही मी तुम्हाला विकासाची गंगा दाखवील. जेव्हा साहेब विधान परिषदला आमदारकीसाठी मी मत मागायला येईल तेव्हा कामाची पावती घेईल तुमच्यापाशी, आणि माझ्यापेक्षा जास्त तुम्ही माझ्या बापाला निवडून देणार ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. त्यामुळं तुम्हाला सर्वांना कमळाच्या समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने तुमच्या लेकीचा, तुमच्या बहिणीचा, तुमच्या आईचा विजय करा आणि छत्रपती शिवरायाच्या मावळ्यांचा विजय करा. तुम्हाला सांगते, आपल्याला आपल्या भगव्याचा विजय करायचा आहे.